नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, काल परवाकडेच राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांनी नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयात महसूल अधिकाऱ्यांच्या समवेत तक्रारदारांची एक बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीत अनेक तक्रारदारांनी महसूल खात्यातल्या भ्रष्टाचाराच्या विरोधात आपली मतं मांडली, आपल्याला आलेला अनुभव सादर केला. त्याच्यावरून एक दिसतं की महसूल खात्यात केवळ भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारच होतो आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या आज्ञेनुसार एखादा महसूल मंत्री जसे माननीय बावनकुळे साहेब अशा बैठका घेऊन सर्वसामान्यांचे प्रश्न तडीस लावत आहेत, तसा प्रयत्न करत आहेत. अन्यथा महसूल खात्याने सर्वसामान्यांचे जीवनच बेहाल केले. या ठिकाणी एक गोष्ट मी नमूद अशी करतो मित्रांनो, आमच्या धुळे जिल्ह्याचे मूळ भूमिपुत्र असलेले श्री राजेंद्र नानकर नावाच्या एका लढवय्या कार्यकर्त्याने 4-6 प्रकरणे या बैठकीत मांडली. त्या प्रकरणांकडे पाहता स्वतः बावनकुळे साहेब देखील आश्चर्यचकित झाल्यासारखे वाटले आणि त्याच वेळेला त्यांच्या शेजारी उभे असलेले जिल्हाधिकारी श्री जलज शर्मा आणि विभागीय महसूल आयुक्त श्री प्रवीण गेडाम साहेब यांचे चेहरे खारकन उतरले. एखाद्या चोराची चोरी पकडल्यानंतर तो जसा खजील होतो त्याप्रमाणे या दोघांचे चेहरे झाले होते. हे तुम्ही मीच नाही, या संबंध महाराष्ट्राने ते पाहिलं. जर बावनकुळे साहेबांनी पुढाकार घेत अशा बैठका लावल्या नसत्या तर या तक्रारींवर कधी धूळ साचली असती, या तक्रारी नसती बंद झाल्या असत्या. कारण महसुलातल्या या उच्चस्तरीय चोरांच्या वरती कोणीच नाही.
जे सचिव आहेत ते यांच्या धाटणीचे, परंतु सध्याचे जे महसूल मंत्री आहेत हे वेगळ्या धाटणीचे आहेत. हे थेट महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, ज्यांना लाडाने आपण सगळे देवाभाऊ म्हणतो, त्यांच्या सूचनेवर हुकूम काम करतायत. मित्रांनो, माझ्या अनेक वर्षांचा अनुभव सांगतो. हे जे जिल्हाधिकारी असतात आहेत, यांच्या चकचकीत पाट्या असतात IAS म्हणून, आणि यांच्याकडे शिरताना तुम्हाला इतके प्रतिबंध असतात की यांची भेट नको वाटते. त्याच्या मागचं कारणच हे असतं की यांना लोकांच्या तक्रारीच्या समस्येच्या मुळाशीच जायचं नाही आहे. आपण चिठ्ठी पाठवली की अर्धा एक तासाने जिल्हाधिकारी महोदय आपल्याला त्या शिपाईच्या हाती निरोप पाठवता, तू अमक्याला भेटा तमक्याला भेटा. अरे त्याच्याकडनं काम होत नाही म्हणून तो तुमच्याकडे आलो, तुम्ही परत त्याच्याचकडे पाठवता. हाच खेळ या जिल्हाधिकारी कार्यालयात असतो. आणि त्या जिल्हाधिकारीची तक्रार जर विभागीय आयुक्ताकडे केली तर विभागीय आयुक्त केवळ त्याला सौम्य पत्रव्यवहार करतात. अरे लाज वाटते लाज, ज्या प्रवीण गेडाम नावाच्या IAS असलेल्या आणि भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ आहे अशी प्रतिमा असलेल्या विभागीय आयुक्तांकडे गेल्या सुमारे 1.5 ते 2 वर्षांपासून मी धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबारच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधात पुराव्यासहित तक्रार केली आहे की ज्या पुराव्यांच्या आधारे विभागीय आयुक्ताने त्यांच्या वरिष्ठांकडे किमान अहवाल प्रस्तावित केला पाहिजे. ते न करता विभागीय आयुक्त महोदय चार चार स्मरणपत्र पाठवतात जिल्हाधिकाऱ्याला, ज्याच्यात स्पष्ट पुरावे आहेत की जिल्हाधिकारी कार्यालयाने काही शे कोटींचा गौण खनिजाचा गैरव्यवहार केलेला आहे. असं असताना हे प्रवीण गेडाम टाइमपास का करता? माझं एकेकाळी त्यांच्याबद्दल अत्यंत चांगलं मत होतं, पण एकीकडे स्वतःची एकदा प्रतिमा करून घ्यायची आणि मग त्याच पाण्यात इतरांना खेळवायचं.
तर माननीय बावनकुळे साहेबांनी ही जी प्रथा सुरू केली आहे, मला माहिती नाही याला किती यश येईल, याचा पाठपुरावा होणं गरजेचं असतं. पण एक गोष्ट नक्की की मी मी म्हणणाऱ्या या तथाकथित IAS लोकांचे शेकडो लोकांसमोर कपडे उतरता, यांचे बुरखे टराटरा फाटतात आणि यापुढे यांना जो मान सन्मान प्रतिष्ठा मिळते समाजात ती नक्कीच कमी होईल. यांच्याकडे आणि सजायाप्त चोरांकडे पाहायचा लोकांचा दृष्टिकोन एकच होईल, ते केवळ यांच्या कथनी आणि करणीमुळे. तुम्हाला अधिकार आहेत, तुम्ही कारवाई करा, पण ती कारवाई न करायचे मग उद्देश काय? शेवटी घुमून फिरून मुद्दा कुठे येतो? सर्वसामान्यांचा शासनाचा विश्वासघात करीत महसुलातले काही अधिकारी स्वतःची खळगी भरण्यासाठी मोठमोठे भ्रष्टाचार करतात आणि त्या प्रकरणांची संपूर्ण पुराव्यानिशी माहिती घेऊन जेव्हा सर्वसामान्य माणूस कलेक्टरकडे जातो, गंमत समजतो तो तक्रारीला, याच्याकडे पाठव, त्याच्याकडे पाठव, ज्यांच्याकडे पाठवतो ते याचेच भोजन भाऊ, हे सगळे भामटे एकाच ताटात जेवणार आहे. इतक्या वर्षात आपण पाहतो आहे कधी कलेक्टरला आणि विभागीय आयुक्ताला उभे राहून उत्तर द्यावे लागले का? त्याचं उत्तर नाहीच आहे. पण माननीय बावनकुळे साहेबांनी या दोघांना, म्हणजे नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा आणि 5 जिल्ह्यांचे बॉस विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांना त्यांची जागा दाखवली. हे काही कमी नाही. मला वाटतं आता तरी यांच्या डोक्यात प्रकाश पडावा, यांची नीतिमत्ता जागी व्हावी आणि पगाराव्यतिरिक्त जे काही गबाळ खायला हे बघता आहेत ते यांनी थांबवावं किंवा ते हे थांबवतील अशी अपेक्षा करूया. नाही तर पुढच्या वेळेस माननीय बावनकुळे साहेब अधिक कडक ॲक्शन घेतील अशी अपेक्षा करूया. कारण ज्यांनी ज्यांनी म्हणून या बैठकीत भ्रष्टाचाराचे विषय उपस्थित केले होते, जसं आमचे धुळ्याचे राजेंद्र नानकर, अहो वेळ प्रसंगी ते रस्त्यावर बावनकुळे साहेबांना धरून घेतील आणि माझ्या तक्रारीचं काय झालं साहेब याचं उत्तर द्या, असा जाब विचारायलाही कमी करणार नाही. कारण संघर्षातून तयार झालेला तो कार्यकर्ता आहे. असे अनेक कार्यकर्ते होते तिथं, कोणाकोणाचे नावं घ्यायचे.
आता ही जी प्रथा माननीय बावनकुळे साहेबांनी सुरू केली आहे, मला असं वाटतं किंवा माझे असे मत आहे आणि माझी अशी नम्र विनंती आहे की ह्या झालेल्या तक्रारींचा पाठपुरावा माननीय बावनकुळे साहेबांनी त्यांच्या स्तरावर करावा, म्हणजे महसुलातल्या भ्रष्टाचारावर कुठेतरी आळा येऊ शकेल आणि त्यामुळे सर्वसामान्यांचे जीवन सुकर किंवा सुखकर होऊ शकेल, अशी अपेक्षा आणि विनंती. मित्रांनो, या विषयाला हात घालण्याची माझा जो उद्देश होता तो हाच की उत्तर महाराष्ट्रातले धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिकचे जे जिल्हाधिकारी आहेत इतकी प्रचंड मनमानी करीत आहेत. त्यांना किती पुरावे द्या, किती तक्रारी करा, टससे मस हालत नाही. मजाक करून ठेवलं यांनी सर्वसामान्यांच्या तक्रारीच्या समस्यांचा. आणि त्यांच्या डोक्यावर जे बसवले आहेत प्रवीण गेडाम विभागीय आयुक्त, ते कुशाल नाईलाज असल्यासारखे हातवारे करतात आणि परत परत म्हणतात त्याच्याकडे जा. अहो, मी धुळे ते नाशिक या 2 वर्षात एवढ्याच एका कामासाठी 20 चक्रा मारल्यात. प्रत्येक वेळेस गेलो की याला भेटा, त्याला भेटा. अहो, तुमच्याकडे पुराव्यानिशी मी तक्रार दाखल केली, आता काय त्यांचा खुलासा मागवता? आणि खुलासा किती वेळा मागवाल? 100 वेळा? 100 स्मरणपत्र द्याल का? अरे, ही बनवा बनवी थांबवा, ही बनवा बनवी थांबवा. तुम्हाला जनतेसमोर माननीय बावनकुळे साहेबांनी आणि तक्रारदारांनी तुमचे कपडे उतरवले, तुमचे बुरखे टराटरा फाडले. आता तरी भानावर या, लाज वाटू द्या. ज्या कामासाठी तुम्ही लाखो रुपये पगार घेता, तुमच्यावर शासन आणि सर्वसामान्य जनता विश्वास करते, त्या विश्वासाचं मातेरं करवायचं कुठेतरी थांबा, नाहीतर बावनकुळे साहेबांना लोक दूर करतील आणि तुम्हाला रस्त्यावर पडून ठोकतील. ही वेळ येऊ देऊ नका, अशी माझी या निमित्ताने नम्र विनंती. आणि मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला या बाबतीत काही प्रतिक्रिया असतील, सूचना असतील, त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ जर आपल्याला पसंत पडला असेल तर कृपया जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून मला उपकृत करा, ही नम्र विनंती. येथेच थांबतो. जय हिंद.